नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय क्रमांक चोपन्न. साध्वी ब्राह्मणीकडून पार्वतीला पतिव्रता धर्माचा उपदेश. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने. त्यानंतर सप्तर्षी हिमालयाला म्हणाले, शैलराज, तू आपल्या कन्येचे विधिपूर्वक कन्यादान केले आहे, परंतु जोपर्यंत तू तिला पतीसह सासरी पाठवत नाहीस तोपर्यंत तो विधी पूर्ण होत नाही. पार्वतीला बोळवण्यासाठी आजचा दिवस फारच उत्तम आहे, म्हणून तिची पाठवणी करण्याची व्यवस्था कर. तेव्हा पार्वतीच्या विरहाच्या कल्पनेने त्याचे हृदय गलबलले, डोळ्यात पाणी आले. त्याने कसेबसे स्वतःला सावरले. पार्वतीला घेऊन येण्यासाठी मेनेला निरोप पाठवला. त्या संदेशाने ती फारच व्यथित झाली. अश्रू भरल्या डोळ्यांनी सर्व तयारी करू लागली. तिने वैदिक आणि लौकिक कुलाचाराला अनुसरून पार्वतीला रत्नजडित अलंकार घातले, दिव्य वस्त्रांनी विभूषित केले, तिचा राजसंमत शृंगार केला. मग एका ब्राह्मण साध्वीला बोलावले. पार्वतीला पतिव्रतेचा धर्म समजावून सांगावा अशी तिला विनंती केली. ब्राह्मणी म्हणाली, पार्वती, माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐक. हे विचार धर्मवृद्धी करणारे, इहपर आनंद देणारे आणि श्रोत्यांनाही सुखी करणारे आहेत. पतिव्रता स्त्री हीच सर्वात धन्य होय. तिच्याशिवाय दुसरी कोणतीही स्त्री पूज्य नाही. ती सर्वात पवित्र आहे. पतिव्रतेच्या प्रभावाने पापांचा नाश होतो, लोक पावन होतात. जी स्त्री आपल्या पतीला परमेश्वर मानून त्याची प्रेमपूर्वक सेवा शुश्रूषा करते ती या लोकी उत्तमोत्तम भोग भोगून अंती कल्याणमयी गती प्राप्त करते. तिच्यामुळे माहेर व सासर या दोन्ही कुळांचा उद्धार होतो. सावित्री, लोपामुद्रा, अरुंधती, शांडिली, सत शतरूपा, अनुसुया, लक्ष्मी, स्वाहा, स्वधा, सती, संज्ञा, सुमती, श्रद्धा, मेना व त्यांच्याप्रमाणे इतरही अनेक साध्वी आहेत. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेव. पतिव्रता धर्माचे पालन केल्यामुळेच त्यांना जगात मान्यता आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश तसेच तपोनिधी मुनीश्वरही त्यांचा सन्मान करतात. भगवान शंकर हे सत्पुरुषांना श्रेष्ठ गती देणारे, दीनांवर कृपा करणारे व सर्वांचे आराध्य आहेत. तू फार पुण्यवान आहेस, म्हणून तुला त्यांची अर्धांगिनी होण्याचे सौभाग्य प्राप्त झाले. त्यांच्या सेवेत नेहमी मग्न राहा. श्रुती स्मृतींनीही पतिव्रतेचा धर्म हाच श्रेष्ठ धर्म म्हणून सांगितले आहे. आता या धर्माला अनुसरून स्त्रियांनी कसे वागले पाहिजे ते सांगते. पतिव्रता स्त्रीने पतीचे भोजन झाल्यावरच भोजन करावे, पती झोपल्यावरच झोपावे आणि तो उठण्यापूर्वीच उठावे.
पती समोर जाताना सौभाग्यलंकार घालून जावे. तो परगावी असताना शृंगार करू नये. पतीचे नाव घेऊ नये. तो वाईट बोलला तरी उलटून बोलू नये. त्याला वाईट बोलू नये, दुरुत्तरे देऊ नये, त्याची निंदा करू नये. त्याने बोलावले असता सर्व कामे बाजूला ठेवून त्वरेने जावे. त्याचे म्हणणे ऐकावे. त्याच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करावे. त्याच्यासमोर अमंगल राहू नये. त्याचे चित्त दूषित होईल असे काही करू नये. घराच्या दरवाजावर फार वेळ उभं राहू नये. कारणाशिवाय दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. गोपनीय गोष्ट लोकांमध्ये प्रकट करू नये. पतीने सांगण्यापूर्वीच पूजन सामुग्री तयार करून ठेवावी. त्याला सर्व कार्यात सर्वतोपरी मदत करावी. तो प्रसन्न व आनंदित राहावा यासाठी सतत प्रयत्नशील राहावे. पतीच्या आज्ञेशिवाय तीर्थयात्रेला जाऊ नये. समारंभात व उत्सवात भाग घेऊ नये. पतीचे चरण हेच तीर्थ व क्षेत्र असे समजून राहावे. त्याने भोजन केल्यावर जे अन्न शिल्लक राहील त्यास पतिरूपी परमेश्वराचा महाप्रसाद मानून ग्रहण करावे. देव, पितर, अतिथी, सेवकवर्ग, गाय व भिक्षुक यांना भोजन दिल्याशिवाय आपण भोजन करू नये. घरातील सर्व सामग्रीबद्दल नेहमी दक्ष असावे. फार खर्च करू नये. आपले कर्तव्य कर्म व धर्म याविषयी नेहमी जागरूक असावे. गृहकार्यात कुशल असावे. पतीच्या अनुज्ञेशिवाय उपवास, व्रताचरण आदी कोणत्याही गोष्टी करू नयेत. त्यांचे पुण्यफल मिळत नाही. पती आराम करत असेल वा अन्य कोणत्याही कार्यात व्यग्र असेल तर त्याला आपल्या कामासाठी उठवू नये. कोणत्याही गोष्टीच्या प्राप्तीसाठी त्याला नाडू नये वा त्याच्याशी भांडण करू नये. तो नपुसक, व्याधीग्रस्त, गरीब, म्हातारा व दुःखी असला तरी त्याचा त्याग करू नये किंवा त्याच्या आज्ञेचे उल्लंघनही करू नये. मासिक धर्माच्या वेळी तीन दिवस पतीसमोर जाऊ नये. त्याला आपले मुख दाखवू नये. त्याच्याशी बोलू नये. चौथ्या दिवशी स्नान केल्यावरच त्याचे मुख पाहावे. तो परगावी गेला असल्यास त्याचे ध्यान करून सूर्याचे दर्शन घ्यावे. सौभाग्याचे प्रतीक स्वरूप हळद, कुंकू, सिंदूर, काजळ, तांबूल व मंगल आभूषणे धारण करावी. त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. तिने धोबीण, व्यभिचारिणी, संन्यासिनी व दुर्भागिनी यांच्याशी बोलू नये आणि मैत्री करू नये. जी स्त्री आपल्या पतीचा द्वेष करते तिच्याशी कसलेही संबंध ठेवू नयेत. पतिव्रतेने कधीही एकटे राहू नये. नग्न होऊन स्नान करू नये. उंबरठ्याजवळ, उखळाजवळ, मुसळाजवळ, केरसुणीजवळ आणि पाट्याजवळ झोपू नये.
योग्य वेळेशिवाय प्रगल्भता दाखवू नये. ज्या ज्या गोष्टीत पतीला रुची असेल ती ती गोष्ट प्रेमाने करावी. पतीच्या सुखात सुख आणि त्याच्या दुःखात दुःख मानावे. पती प्रेमात आल्यावर आपणही तसेच असावे. याप्रमाणे तिने पतीच्या मनोभावाशी एकरूप होऊन राहावे. संकट काळात आणि भरभरीट भरभराटीच्या काळात पतीशी असलेली वागणूक सारखीच ठेवावी. मनात कोणतीही विकृती न ठेवता धैर्य धरून राहावे. घरातील सामग्री संपली असेल तर स्वतः जाऊन आणावी. हे संपले ते संपले असे बोलून पतीला त्रास देऊ नये. नकारात्मक असे काहीच बोलूच नये. एखादी वस्तू नसेल तर ती आणायला झाली आहे असे म्हणावे. तिने ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापेक्षाही पतीला श्रेष्ठ मानावे. तिच्यासाठी तोच शिवस्वरूप आहे. जी स्त्री पतीची आज्ञा नसताना व्रतादिक नियमांचे पालन करते ती एक प्रकारे पतीचे आयुष्यच हरण करते. अशा दुष दुराग्रही वृत्तीमुळे मृत्यूनंतर तिला नरकवासच प्राप्त होतो. जी स्त्री पतीवर रागवते, त्याला उलट उत्तर देते, तिला कुत्रीचा किंवा कोल्ह्याचा जन्म मिळतो. पतिव्रता स्त्रीने पतीपेक्षा आसनापेक्षा उंच जागी बसू नये. दुष्टाजवळ जाऊ नये. पतीशी बोलताना अर्धवट, गूढात्मक व अडखळत बोलू नये. त्याला क्लेश देऊ नये. वडीलधारी माणसे निकट असताना मोठ्या आवाजात बोलू नये किंवा हसू नये. पती बाहेरून आल्यावर त्याला पाय धुण्यास पाणी द्यावे. त्याने जे काही मागितले असेल ते वस्त्र, भोजन इत्यादी त्वरेने आणून द्यावे. पंख्याने वारा घालावा. गोड बोलून त्याचे मन रिझवावे. अशा प्रकारे जी स्त्री आपल्या पतीला नेहमी प्रसन्न ठेवते तिने त्रैलोक्य जिंकले असे म्हणण्यास हरकत नाही. आई, वडील, बंधू आणि पुत्र हे स्त्रीला सुख देतात हे खरे आहे, पण त्याला मर्यादा आहे. पती मात्र तिला अमर्याद सुख देतो, म्हणून तिने त्याची पूजा करावी. पती हाच देव, पती हाच गुरु, पती हेच धर्मतीर्थ आणि पती हेच व्रत अशी दृढ निष्ठा ठेवावी. तिच्यासाठी सर्व काही पतीच्याच ठिकाणी आहे, म्हणून तिने फक्त पतीचीच सेवा करावी. जी स्त्री पतीला सोडून दुसऱ्यांबरोबर एकांतात राहते तिला घुबडाचा जन्म मिळतो. जी स्त्री पतीने मारल्यावर त्याला मारण्यासाठी धावते तिला वाघाचा किंवा विंचवाचा जीव जन्म मिळतो. जी पतीला काहीही न देता आपणच मिष्ठान्न खाते तिला ग्रामसुकराचा किंवा बोकडाचा जन्म मिळतो. जी आपल्या पतीला अरे तुरे म्हणते ती पुढील जन्मी मुकी होते.
जी आपल्या सर्व सवतीशी ईर्ष्या करते ती दुर्दैवी होते. जी पतीची दृष्टी चुकून परपुरुषाकडे हेतुपूर्वक पाहते ती पुढील जन्मी चकणी व कुरूप होते. जीव नसेल तर देह क्षणार्धात अपवित्र होतो, त्याप्रमाणे पती नसेल तर स्नान करूनही स्त्री अपवित्रच राहते. पतिव्रता स्त्रीचा पती व तिचे माता पिता खरोखरच धन्य होत. पतिव्रतेच्या पुण्यप्रभावाने पतीच्या तीन पिढ्या आणि माता पित्याच्या तीन पिढ्या स्वर्गात सुख भोगतात. जी स्त्री व्यभिचार करते तिला दुःखच प्राप्त होते. शील भ्रष्ट झाल्यामुळे तिच्या पतीच्या व मातापित्याच्या तीन पिढ्या नरकात जातात. जेथे जेथे पतिव्रतेचे पाय लागतात ते प्रत्येक स्थान पापरहित व पवित्र होते. तिला स्पर्श करून आपण पवित्र व्हावे या उद्देशाने सूर्य, चंद्र आणि वायू तिला स्पर्श करतात. पतिव्रतेने स्पर्श केलेले पाणी साक्षात तीर्थच असते, ते अवश्य ग्रहण करावे. पत्नी हेच गृहस्थाश्रमाचे मूळ आहे. पत्नी हेच सुखाचे मूळ आहे. पत्नीमुळेच धर्माचे फल प्राप्त होते आणि पत्नीमुळेच वंशवृद्धी होते. रूप आणि लावण्याने युक्त असलेल्या स्त्रिया घरोघरी मिळतील, पण पतिव्रता स्त्रीची प्राप्ती दुर्लभ होय. अशी पुण्यपरायण स्त्री केवळ ईश्वराची भक्ती केल्यानेच लाभते. पत्नीमुळेच इहपरलोकी जय होतो आणि सुख मिळते. पत्नी नसलेल्या पुरुषाला देवयज्ञ, पितृयज्ञ व अतिथीयज्ञ करण्याचा अधिकार नाही. लौकिक यज्ञकर्मेही पत्नीशिवाय संपन्न होत नाहीत. ज्याच्या घरात पतिव्रता स्त्री आहे तोच खरा गृहस्थ. कर्कशा स्त्री जरावस्थेप्रमाणे आपल्या पतीचा अहर्निश घास घेते, त्याला जगणे नकोसे करते. ज्याप्रमाणे गंगा स्नानाने शरीर पवित्र होते त्याप्रमाणे पतिव्रतेच्या दर्शनाने सर्वच पावन होते. पती आणि पत्नी यांचा संबंध अतूट आहे. पतिव्रता स्त्री व तिचे पतिदेव हे उमा महेश्वरांसारखेच असतात. त्यात पती हा प्रणव आहे आणि पत्नी वेदश्रुती आहे. पती हा तप आहे तर पत्नी ही क्षमा आहे. पत्नी सत्कर्म आहे व पती हे फल आहे. असे पती पत्नी खरोखरच धन्य होत. पार्वती, मी तुला पतिव्रतेचा धर्म सांगितला. आता पतिव्रतांचे प्रकार ऐक. जिचे मन नेहमी आपल्या पतीकडेच असते, जी स्वप्नात सुद्धा परपुरुषाचा विचार करत नाही, ती उत्तम पतिव्रता होय. जी दुसऱ्याकडे पिता, बंधू किंवा पुत्र म्हणून पाहते ती मध्यम पतिव्रता होय. जी स्त्री आपला धर्म जाणते आणि मनातूनही व्यभिचार करत नाही ती उत्कृष्ट पतिव्रता होय. जिच्या मनात दुसऱ्या पुरुषाची इच्छा आहे पण पतीच्या व कुळाच्या भयाने ती जी व्यभिचार करत नाही ती अतिनिकृष्ट पतिव्रता होय असे पंडितांनी पूर्वीच सांगितले आहे. या चारही पतिव्रता लोकांचे पाप हरण करणाऱ्या आणि इहपर सौख्य प्राप्त करून देणाऱ्या आहेत. पार्वती, अत्री ऋषींच्या पत्नीने पतिव्रत्याच्या प्रभावानेच वराह शापाने मेलेल्या ब्राह्मणाला जिवंत केले. हे सर्व जाणून आपल्या पतीची सेवा कर. पतिसेवेने सर्व मनोरथ पूर्ण होतात, स्त्रियांचे कल्याण होते. हे शैलकन्ये, तू साक्षात जगदंबा आहेस, महेश्वरी आहेस आणि भगवान शिवजी हे तुझे पती आहेत. तुझ्या नामस्मरणाने स्त्रिया पवित्र पतिव्रता होतील. देवी, तू सर्वज्ञ आहेस. मी तुला आणखी काय सांगणार? तथापि लोकाचाराला अनुसरून ज्या काही चार गोष्टी सांगितल्या आहेत त्याचे आचरण कर. नारदा, अशा प्रकारे पतिव्रतेचा आचारधर्म सांगून ब्राह्मणीने पार्वतीला नमस्कार केला. ते निरूपण ऐकून तिलाही आनंद झाला. अध्याय चोपन्नावा समाप्त.